श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे चोपन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ पौर्णिमा, बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ वेदांत नगर सावेडी अहिल्यानगर परमपूज्य महाराजांच्या अमृतकणातील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक तीन दहा एकोणीसशे त्र्याण्णव रोजीचं. पुढील प्रश्न आहे, कलियुग म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की एकूण चार युग आहेत. त्यापैकी सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग होऊन गेले आहेत व शेवटचे आता कलियुग सुरू आहे. ज्या घरात शांत वातावरण नाही तिथे कलीचा प्रवेश झाला आहे असे समजावे. कलियुगामध्ये लोकांच्या मनोवृत्तीत फरक पडला आहे, म्हणून त्यांच्या वागण्यातही फरक पडला आहे. कलियुगाचा प्रभाव ओळखणं फार सोपं आहे. भावाभावात प्रेम राहत नाही, घरात वाद कायम राहतो, आई व मुलाचे पटत नाही, काही घरात सासू व सुनेचे पटत नाही, काही घरामध्ये वडील व मुलाचे पटत नाही, म्हणून ते विभक्त होतात. काही ठिकाणी बहिणी बहिणींमध्ये पटत नाही. घरात शांतता न राहणे म्हणजे घरात कली शिरला आहे हे उघड आहे. जर एकदा भांडणाला सुरुवात झाली की उणेदुणे बोलले जाते, त्यातून वैमनस्याला सुरुवात होते. जर दोन्ही व्यक्ती समजूतदार असल्या तर हे भांडण मिटून जाते. जर तशा नसतील तर हा तळा वाढत जातो. पैसा इस्टेटसाठी मुलांची घरात सुंदोपसुंदी सुरू होते. विशेष म्हणजे घरामध्ये बाहेरच्या दोन सुना आल्या की भांड्याला भांडे लागते व आवाज होऊन भांडणाला सुरुवात होते. घरात येणाऱ्या सुना या इतर कुटुंबातून आलेल्या असतात, त्यांचे संस्कार जरा निराळे असतात, म्हणून त्या कुटुंबाशी एकरूप लवकर होत नाहीत. कलियुगाच्या प्रभावामुळे हल्ली घराघरातील शांतता नाहीशी झाली आहे. एकही घर शांत नाही हेच बरोबर आहे. काही लोकांच्या कल्पना आहेत की पैशावरून नेहमी भांडणं होतात, परंतु हे तसे नाही. श्रीमंत घराणी व राजघराण्यात पैसा व इस्टेट कमी आहेत का? परंतु तिथेही शांतता नाही. अधिकारावर असलेल्या अधिकाऱ्याच्या घरी देखील शांतता सापडत नाही. काही घरांमध्ये नवरा बायकोचे पटत नाही. एका घरात नवरा बायकोमध्ये इतका वाद उत्पन्न झाला की शेवटी बायको नवऱ्याला व घर सोडून निघून गेली.
दुसऱ्या एका जोडप्यामध्ये बऱ्याच दिवसापासून कुरबुरी चालू होत्या. दोघं एकदम नगरला दर्शनाला आले. बायकोने माझ्यासमोरच नवऱ्याची तक्रार मांडली. दोघांना मी समजावून सांगितले की जर अशा तऱ्हेने घरात सारखी भांडणेच होणार असतील तर तुमचा संसार तरी कसा चालणार? आपली कुटुंब व्यवस्था पुरुषप्रधान आहे. घरामध्ये मुख्य व्यक्ती तीच असते. बाहेरून पैसा कमावून आणून चरितार्थ व्यवस्थित चालवण्याची त्याची जबाबदारी असते. पुरुषांना हा अभिमानही असतो, म्हणून पुरुष सहसा माघार घेत नाही. स्वतःचा संसार सुखाचा चालावा म्हणून एखाद्या वेळी पुरुषाने माघार घेतली तर काय बिघडते? त्या पुरुषाने जरा नमते घेतले. मी त्यांना बजावले की तुम्ही जर अशा रीतीने भांडणेच करणार असाल तर दर्शनाला देखील येऊ नका. तेव्हा नवऱ्याने ऐकले व माघार घेतली. आता दोघांचा संसार सुखाने चालला आहे. काही ठिकाणी बहिणी बहिणींमध्ये वाद असतो. वास्तविक पाहता बहिणी बहिणींमध्ये वादाचे काहीच कारण नाही. दोन्ही लग्न करून वेगवेगळ्या कुटुंबात जातात. लग्नानंतर काही दिवसापुरत्याच त्या माहेरी येतात. काही घरांमध्ये आई व मुलात पटत नाही. वास्तविक पाहता आई व मुलाची भांडणे होत नाहीत, कारण उतार वयात कदाचित वडील लवकर गेले तर आईला फक्त मुलांचा आधार असतो. जर कलीचा घरात प्रवेश झाला तर त्यावर मात करता येत नाही. सोसणे ह्या व्यतिरिक्त यावर दुसरा उपाय नाही. घर सांभाळण्याची जबाबदारी पुरुषाची जास्त आहे, म्हणून घरातील पुरुषाने सहसा शांत राहावे. घरामध्ये ईश्वर उपासना करावी, धार्मिक वातावरण ठेवावे. घरातील सर्व सभासदांना त्यात सामावून घ्यावे. घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावावा. सुगंधी उदबत्ती लावून घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे. कोणत्याही प्रकारे घरात वाद उत्पन्न होणार नाही याची काळजी घ्यावी. हल्ली चुलते पुतण्यातून प्रेम दिसत नाही. वास्तविक पाहता पिढीच्या व वयाच्या फरकामुळे आपसात भांडणे होऊ नयेत. आपसात प्रेम राहिले नाही तरी चालेल, परंतु कली प्रवेश करणार नाही याची काळजी घ्यावी. राजकीय पुढाऱ्यांच्या हातात पैसा, सत्ता व मोठा वशिला असला तरी त्यांच्या घरात नेहमी वाद असतात, शांतता नसते. श्रीमंत घरात गडगंज पैसा, मोठी इस्टेट असते, तरी वाद फार असतात. तुमच्या घरात वाद कसा निर्माण होईल याची कली वाट पाहत असतो. तुमच्या घरात प्रवेश करण्याकरिता तो टपून बसला आहे. चंचू प्रवेश करण्याकरिता त्याचा सतत प्रयत्न असतो. तुम्ही त्याला तुमच्या अक्कल हुशारीने कसे दूर ठेवता हेच तर तुमचे खरे कौशल्य आहे. एक, सोलापूरच्या लोकांनी मागच्या महिन्यात लातूर आणि उमरगा येथे जो भूकंप झाला त्याविषयी माहिती विचारताना त्यांना आलेला अनुभव सांगितला की सोलापूरच्या एका तळ्यातले मासे प्रत्यक्ष काही कारण नसताना एकाएकी मृत होऊन पाण्यावर तरंगू लागले. ह्याचे कारण विचारले असता परमपूज्य गुरुदेवांनी सांगितले की भूगर्भात धुराग्नी नावाचा अग्नी असतो, त्याचबरोबर अनेक विषारी वायूही असतात. भूकंपाचे धक्के बसत असताना यातले विषारू वायू वर आले असावेत व पाण्यात मिसळले असावेत, त्यामुळे मासे मृत होऊन पाण्यावर तरंगताना दिसले. दोन. भूकंपासारख्या संकटातून वाचण्यासाठी अध्यात्मात काही उपाय आहे का? परमपूज्य गुरुदेव म्हणाले की स्वयंभू शिवाचा विचार केला तर त्याच्या लिंगाचे पहिले टोक जरी वर दिसत असले तरी दुसरे टोक थेट भूगर्भात शेवटपर्यंत असते. भूगर्भाचा शोध श्री शंकरानेच घेतला. त्यामुळे सतत शिवावर धार धरून लघुरुद्र केल्यास व शिवोपासना केल्यास जमिनीला टणकपणा येतो व भूकंपाचा त्रास कमी होत जातो. ज्या ठिकाणी स्वयंभू शिवलिंगे आहेत त्या ठिकाणी ही उपासना केल्यास ह्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. स्वयंभू याचा अर्थ जमिनीतून आपोआप वर आलेले असे शिवलिंग आपल्या आश्रमातही गारगोटीच्या स्वरूपात आहे. गारगोटी ही स्वतः अतिशय थंड असते व शिवाला थंड वातावरणात राहणे आवडते. हिमालयातील याचे स्वरूप बर्फाचे पांढरे शुभ्र कर्पूर गौर आहे. यासाठी घराघरातून लघुरुद्र किमान वर्षातून एकदा अवश्य करावे. यासाठी श्रावणाचीच आवश्यकता नाही, तर वर्षातून कोणताही एक दिवस निश्चित करून त्या दिवशी लघुरुद्र करावे. हनुमंताची उपासना करावी, कारण तो शिवाच्या रुद्रावतारांपैकी एक आहे. ही एक संकटाचे निवारण करणारी शक्ती आहे. रुद्र म्हणजे द्रवणे. स्तुती ही मनुष्याप्रमाणे ईश्वरालाही प्रिय आहे. आपल्या स्तुतीने त्याला पाझर फुटला पाहिजे. एकदा त्याचे मन द्रवले की आपण संकटातून वाचतो, आपल्याला त्याचा आधार मिळतो. मी तुम्हाला जे करायला सांगतो ते कधीही वाया जाणार नाही. माझ्या आशीर्वादात शक्ती आहे. तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे कर्मे आचरलीत तर निश्चित चांगले परिणाम पाहाव्यास मिळतील व ईश्वर त्याची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. संतापलेल्या शिवाला शांत करण्यासाठी रुद्राभिषेक करून जलधारा धरली पाहिजे आणि त्याचबरोबर श्रद्धाही धरली पाहिजे. भूगर्भातून वर येणारी ही एकमेव देवता आहे. आपल्या श्रद्धा ह्या योग्य मार्गाने जायला हव्यात. जसे पोटदुखीसाठी डोकेदुखीचे औषध घेऊन चालत नाही, तसेच मंत्रांचे आहे. रुद्र हा वेदमंत्र आहे, त्यात शक्ती आहे व ती शक्ती कार्यरत झाली की आपल्याला अनुभव येतो. कोणत्याही अघटित संकटांना वेदमंत्रांशिवाय पर्याय नाही. मुंबईची रास वृश्चिक आहे.
त्यामुळे तेथे ही उपासना होणे आवश्यक आहे. ही उपासना करताना थोडा खर्च झाला तर सोसा. ब्राह्मणांना योग्य ती दक्षिणा देऊन हे करून घ्या. आपल्याला जे मूळ दिले आहे ते आपण विसरलो, त्यामुळे आपण अगतिक व भयभीत झालो. भगवंत तुमच्याशी प्रत्यक्ष जरी बोलू शकला नाही तरी तो आमच्यासारख्यांच्या माध्यमातून तुमच्याशी बोलतो, तुमची मदत करतो, तुम्हाला शिकवतो, पण त्यासाठी तुम्ही श्रद्धा ठेवली पाहिजे. लोक श्रद्धाळू आहेत पण अज्ञानी असतात, त्यामुळे नेमके काय करावे ते त्यांना समजत नाही. श्री गुरुदेव दत्त.